बाळासाहेबजी ठाकरे, आदरणीय आमचे नेते आणि महाराष्ट्राचे सबंध कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, ज्यांचं आताच ह्या क्रांतिकारांच्या नगरीमध्ये आगमन झालंय, ते या ठिकाणी आमचे सर्व युवकांचे प्रेरणास्थान, युवकांचे मार्गदर्शक आदरणीय आदित्य ठाकरे साहेब, सन्माननीय आमचे संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवाडकर, खासदार अनिल देसाई साहेब, प्राध्यापक शिवसेनेचे नेते नितीन वानवडे पाटील साहेब, आदरणीय संजय बाबा आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर या ठिकाणी सर्वांना मी मनापासून सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी साहेब, आम्ही कालपासून सभा उत्साहात होणार, सभेत ऊन पडल्यानंतर आमची लोक काय करणार अशा पद्धतीचं चिंतेचं वातावरण आमच्या मनामध्ये होतं. पण मला एक आनंद वाटतो की ज्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार या सत्तेवर होतं त्यावेळी साहेब आपण पर्यटन मंत्री होता आणि आज ह्या भुदरगडाच्या क्रांतिकारी नगरीमध्ये साहेब हिवाळी अधिवेशनासारखं वातावरण तयार झालं. ही फक्त ठाकरे परिवाराची ताकद आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. मला एवढंच सांगायचं, या ठिकाणी वातावरण सभेला इतकं साहेब पोषक झालंय की आपल्याला भुदरगडमध्ये आल्यासारखं आज पर्यटनासारखं साहेब दिवस आलाय. आपलं मनापासून सबंध राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आपलं ऋण व्यक्त करतो साहेब आणि आपल्या भाषणाला सुरुवात करतो. राधानगरी विधानसभा मतदारसंघासाठी साहेब या ठिकाणी आपण पर्यटन मंत्री असताना 125 कोटी रुपयाचा निधी दिला. आमच्या दोनवड्याच्या पर्यटन धबधब्यासाठी साहेब आपण 7.5 कोटींचा निधी दिला. राधानगरीचा संपूर्ण भाग हा पर्यावरणाचा असताना साहेब प्रचंड अशा पद्धतीचा ह्या राधानगरी विधानसभा मतदारसंघाकडे आपण लक्ष दिला आणि आमच्या राधानगरी भुदरगडचा कायापालट करायचं काम मित्र पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे साहेबांनी केवढे जाहीर सांगतो. आणि या पर्यटन वाढीमध्ये निसर्गाचा न्याय, आज जरी आपण म्हटलं ऊन होतं म्हणून काल आपण त्रस्त होतो, पण निसर्गाचा देखील नियम आहे मित्रांनो, जरी कुणी नाही म्हणलं तरी वरुण राजांना देखील ह्या ठिकाणी कालपासून हजेरी राहून आदरणीय आदित्य साहेबांचं स्वागत केलंय, एवढे ठामपणे मनापासून सांगतो. अहो, ज्या लोकांना आम्ही लोकप्रतिनिधी केले साहेब, आपण दिल ती जबाबदारी आम्ही पाळली आणि असे लोक ऐन टायमाला साहेब आपल्याला सोडून गेले. ही पद्धत ह्या राधानगरी विधानसभामध्ये कदापि नव्हती, ते एक परंपरा ह्या ठिकाणी सुरू झाली. पण निश्चित साहेब, ह्या ठिकाणी शिवसैनिक तसेच आहेत. आपल्या ठाकरे कुटुंबावर प्रेम करणारे लाखो लोक या ठिकाणी उभा आहेत. काही लोक म्हणत होते की गारगोटीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातला शेवटचा भाग आहे, काही 15-20 किलोमीटर गेले आदित्य साहेब तर सिंधुदुर्ग लागते आमचा अरुणभाईंचा मतदारसंघ, आणि तिथं देखील तुम्ही पोचायच्या अदानी कुटुंब साहेब ह्या ठिकाणी पोचलं आणि अदानी कुटुंबानं आमच्यावर देखील साहेब अतिक्रमण ह्या पाडगावच्या धरणावर केलं. अनेक आमचे लोक या ठिकाणी उभा आहेत आपल्याला निवेदन द्यासाठी. हा भेटले साहेब. अशी परिस्थिती भयानक आहे. आणि मित्र हो, ह्या महाराष्ट्रामध्ये हे अदानी अंबानी ही टोळी रोखायची असेल तर त्यांना फक्त एकच युवा वाघ आहे, त्यांचं नाव आहे आदित्य उद्धव साहेब ठाकरे, लक्षात ठेवा. म्हणून साहेब आपण मला अरुणभाई म्हटले, प्रकाश हे ग्राउंड कमी पडतंय, पण म्हटलं भाई आमच्याकडे खूप फार मोठी ग्राउंड आहेत, पण आम्हाला आदित्य साहेबांना ह्या क्रांतिकारांच्या भूमीमध्ये इथं एक इतिहास आहे. बानुगडे साहेब, प्रचंड वर्षापूर्वीचा हा क्रांतिकारांचा इतिहास आहे आणि त्या क्रांतिकारांच्या मशालीसमोर ह्या ठिकाणी आदित्य साहेबांना आणून ह्या मशालीचा ध्वज अखंड महाराष्ट्रभर फिरवून उद्या क्रांती करायची अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊन साहेब भाईंना विनंती केली आणि तुम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आलात. आम्ही सर्वांचा या शिवसेनेच्या वतीनं तुमचा मनापासून आभार मानतोय. साहेब, या ठिकाणी गारगोटी आणि भुदरगड तालुका, हा तालुका म्हटलं की हिंदवी स्वराज्य संस्थापक रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज डोळ्यासमोर येतात आणि रयतेचा राजा हा डोळ्यासमोर येतात तांबड्या भडक मातीला शिवरायांचा स्पर्श झाला आणि भुदरगड तालुक्यातील भूमी पावन झाली. याच भूमीत शिवरायांच्या घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकला आणि इथं तालुक्याचे वातावरण अगदी भारावून गेले. असा इतिहास साहेब या तालुक्याचा आहे. याच भुदरगड तालुक्यात स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आहुती देणारे अनेक क्रांतिकारक जमले. याच भूमीने संपूर्ण देशाला क्रांती करायची शिकवली, जगायचे कसे शिकवलं, मरायचं कसं शिकवलं आणि ह्या क्रांतीची मशाल अखंड तेवत ठेवली. ह्या क्रांतीच्या मशालीने संपूर्ण देशभर वणवा पेटला. ह्याच भूमीत ह्या जागेत 13 डिसेंबर 1942 रोजी स्वातंत्र्यासाठी 7 क्रांतिकारांनी प्राणांची आहुती दिली आणि ती क्रांती साहेब भुदरगड तालुक्यातून रक्तरंजित झाली आणि क्रांती अखंड देशभर गेली. हा इतिहास ह्या भुदरगड तालुक्याला आहे. म्हणून मी आपणाला साहेब विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने एक झंझावात सुरू केलाय, ज्या पद्धतीने ह्या महाराष्ट्रामध्ये साहेब ठाकरे कुटुंब ह्या महाराष्ट्राच्या तमाम हिंदुत्वासाठी, महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी ज्या पद्धतीने आम्हाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी ज्या पद्धतीने तुम्ही जी लढाई सुरू केली, ही लढाई धनदांडग्यांच्या विरोधात आहे, ही लढाई उद्योगपतींच्या विरोधात आहे, ही लढाई ह्या 50 खोक्याच्या विरोधात आहे. ही लढाई थोपवायची झाली साहेब तर तुम्ही साहेब एकटे नाही आहे, लाखो या ठिकाणी शिवसैनिक तुमच्या सोबत आहेत. हा शब्द द्यासाठी आम्ही मंडळी या ठिकाणी साहेब, आपल्याला हात जोडून विनंती आहे की निश्चिंत राहा, उद्धव साहेबांना आमचा निरोप द्या. आमचे तमाम शिवसैनिक अहोरात्र या मातोश्रीच्या पाठी निश्चितपणाने राहशील. अति सगळे या क्रांती ज्योतीच्या समोर आम्ही शपथ घेऊन तुम्हाला सांगतो आणि आम्ही निश्चितपणानं तुम्ही द्याल तो आदेश, तुम्ही करील त्या पक्षाची आघाडी, तुम्ही घेईल ते नियोजन आणि तुम्ही द्याल तो आदेश हा पाळून हा शिवसैनिक हा तुमच्या पाठीशी ठाम राहील असा एवढाच विश्वास देतो आणि तुमचा आभार मनापासून मानतो साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.